हर नर्मदे हर, नर्मदे हर. तर रात्री विश्रामसाठी इथे थांबलो होतो. झारारिया गार्डन म्हणून आहे आणि सूर्यदेवता पण वरती आले, तर आज खूप उशीर झाला उठायला. तर आता पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. बघूया आज कुठपर्यंत जाणं होतंय. काल आलो आहे 64 किलोमीटर, तर आज बघूया कुठपर्यंत. आज इतकं होणार नाही आहे, 20च्या आसपास होईल. नर्मदे हर. इकडे सगळे गार्डन आहे आणि विशेष म्हणजे धुकं पण आहे अजून. हे बघा पुढे धुकं दिसतंय, कमी आहे, झाडामुळे कमी दिसतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता मी सकाळपासनं चालतोय, आश्रम पण नाही आणि गृहस्थ सेवा पण नाही, चहा पिलेलो नाही आहे. आता चहा प्यायला कुठेतरी चहा प्रसादी मिळेल पुढे गेल्यानंतर. रोडचं असं वातावरण झालं आहे. आता सकाळचे वाजले 8:15. मी एकटाच चालतोय, मागे नाही कोणी आणि पुढे पण कोण नाही परिक्रमावासी. बघूया पुढे भेटतात का नाही ते. आपलं स्पीड तर असाच राहणार कायमस्वरूपी. आता अमरकंटक राहिले फक्त मला, सॉरी ओंकारेश्वर राहिले 350च्या आसपास. नर्मदे हर. येत्या 10 ते 15 दिवसात मी ओंकारेश्वरला पोहोचतोय. नर्मदे हर. तर सुंदर असं महादेवाचं मंदिर आणि महादेव धाम म्हणून आहे. तर मी पुढे मार्गस्थ होत आहे, कारण सकाळी स्नान केलेलं नाही, आज उशीर झाला होता उठायला आणि पाणी खूप थंड होतं, त्यामुळं मी आता पुढे जात आहे. दर्शन न घेता पुढे चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या आश्रमावरती स्नान करून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. तर बघा आता काही स्टँडचे व्हिडिओ येत होते, तर काही साधे व्हिडिओ येतात. तर उद्यापासून आता स्टँड जोडून व्हिडिओ काढायचा प्रयत्न करणार आहे, कारण मोबाईल चालता चालता हलतो. नर्मदे हर. तर आता इथनं जायचं आहे आपल्याला 6 किलोमीटर. 6 किलोमीटर गेल्यानंतर जेवण प्रसादी मिळणार आहे.
दुपारची जेवण प्रसादी घेतल्यानंतर पुढे मार्गस्थ व्हायचं आहे आपल्याला आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा किती मस्त सुंदर अशी सावली आहे पूर्ण रस्त्याने. आज आहे 15, आज आहे 26 जानेवारी. तर 26 जानेवारीचे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हिरवाईने नटलेलं MP मध्ये शक्यतो गव्हाचं पीक जास्त आहे. इकडचे ट्रॅक्टर, ट्रॉली, दूधवाले येताना जाताना, हायवेवरील गाड्या एकदम मस्त आहेत. सर्व म्हणजे गव्हाचंच पीक आहे रस्त्याच्या कडेनं. आता मला जेवण करण्यासाठी म्हणजे दुपारची भोजन प्रसादी घ्यायची आहे, पण 3 किलोमीटर जायचं आहे अजून. सकाळपासून माझं झालं आहे 21 किलोमीटर. बघूया अजून पुढे कसा कसा रोड येतो, कसं कसलं क्षेत्र येतं. आणि इथं असं आहे, क्षेत्र बदललं थोडं तरी, जिल्हा बदलला की भाषा थोडी चेंज होते. आता प्युअर हिंदी चालू झाली आहे इकडं. एकदम मस्त असा रोड, हसत खेळत चालावं लागतं. राहिले तर आता फक्त 15 ते 20 दिवसात राहिलेली परिक्रमा पूर्ण करतोय. शेवट शेवट थोडा थकवा जाणवतोय, पण चालायचा प्रयत्न करतोय. काय असं काय कारण आहे की मैयाबरोबर चालायला लावते, थकवा किती आलेला असला तरी. इकडं आश्रम दूर दूर आहे, त्यामुळे हा रस्ता लवकर हा रूट संपतो, कळून येत नाही 800 किलोमीटर कधी पास झालंय ते.
500 किलोमीटरचा आलो आहे, 300 किलोमीटर राहिलेला आहे आज इथून पुढे. आता नर्मदा जयंती जवळ आलेली आहे, 4 तारखेला नर्मदा जयंती आहे. तर आता मी उद्या किंवा परवा जर नर्मदा पुरमला पोहोचलो तर 2-3 दिवस काय व्हिडिओ येणार नाहीत, कारण मी स्थानिक ठिकाणी असेल. तरी पण मयाच्या घाटावर जाऊन थोडं का होईना शूट करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. चालता चालता मला बघा आपल्या महाराजांची ख्याती कुठपर्यंत आहे ते कळतंय. शिवाजी auto garage. तर बघा महाराजांच्या नावाने MP मध्ये गॅरेज आहे. नर्मदे हर. बघा ट्रॉले बनवतात तिथे. तर मी पुढे आल्यानंतर मला महाराष्ट्र कौतुक वाटतंय की महाराष्ट्रातील अमृततुल्य चहा MP मध्ये मिळायला लागला आता. नर्मदे हर. तर हे भैया बाबाजी आहेत, ते हॉटेल चालवतात. बाबाजी, आपलं नाव काय आहे? और ये गाव का नाम क्या है? ऐसा क्या? तर
हम कस्टमर होती.
हे पण बाबाजी आहेत.
हम कस्टमर होती, हम सिगरेट लेके पीती, ये सिगरेट लेती.
तर हे बाबाजी होते, फळाचे दुकान आहे. त्यांनी मला पपई आणि केळं खाण्यासाठी आग्रह केला होता, पण मी पपईचे दोनच फाकं खाल्ल्या आणि हे बाबा खूप आग्रह करतात. बाबाजी, आपका नाम बता दो, ये गांव का नाम बता दो और इसका जिल्हा कौन सा है?
होशंगाबाद जिला.
तर हे सोहागपूर आहे आणि याचा जिल्हा आहे नर्मदापुरम. आता जे नाव आहे नवीन नाव नर्मदापुरम आहे, पहिलं होशंगाबाद होतं. नर्मदे हर, हे हर. तर आता मी पुढे आलेलो आहे, सेंब्रीच्या पुढे आलो आहे थोडं. तर आता जे एक बाबूजी होते त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे प्रसादी आणि एक बाबूजी होते त्यांनी बिस्किट पुडा दिला आहे. उद्या किंवा परवा नर्मदा माईची आपली भेट होणारच आहे. आता झाले तर उद्या पण होऊ शकते, परवा दिवशीच शक्यतो होणार.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. तर बघा, आता हा नवीन आश्रम बनत आहे, ते एकदम रोडच्या कडेला आहे. दाखवतोय जाताना कोणती मंदिर आहे ते. तर अजून कामच चालू आहे. पुढच्या वर्षी बघूया, इथे राहण्याचा प्रयत्न करूया. नर्मदे हर. तर हे बंजारी माता सुख समृद्धी दाता. तर हे बाबूजी आहेत, तर यांचं आश्रम आहे हा. तर बाबूजी, आप ये आश्रम का काम अभी कितने दिन हो गए, शुरू हो गए?
ये अभी करीब करीब 4-6 महीने पहले शुरू किया है। मैं अनंत श्रीवास्तव, ये बंजारी माता सेवा केंद्र बना रहे हैं नर्मदा परिक्रमा वासियों के निःशुल्क रुकने, भोजन भजन और यहाँ स्नान वगैरह की संपूर्ण व्यवस्था निःशुल्क रहेगी। कुछ समय बाद जब भी भगवान बना दे, नर्मदा माई की दया हो जा रही है। ये बन रहा है पीछे।
हा आश्रम आहे मागे. कामच चालू आहे अजून. आणि इथं गार्डन पण करणार आहेत ते. आणि जेवढे परिक्रमावासी येतील तेवढ्यांची सुविधा करतील ते. नर्मदे हर.
ये सेमरी, यहाँ से हम पिपरिया से आते हैं तो सेमरी के बाद यहाँ कोई रुकने के लिए प्रॉपर स्थान नहीं है, इसलिए माता जी की दया से मैं ये बना रहा हूँ। ये सेमरी से चलेंगे तो आप 6 किलोमीटर बाद पड़ेगा। ये माखन नगर तहसील है, जिला नर्मदापुरम, मध्य प्रदेश में, और शीघ्र ही बन जाएगा। और भगवान की दया से हम यहाँ संपूर्ण व्यवस्था निःशुल्क परिक्रमावासियों के लिए और सभी धार्मिक यात्रियों के लिए यहाँ से हम प्रोवाइड करेंगे। नर्मदे माई की जय।
तर आता इथे जवळच मंदिर आहे, गायत्री मंदिर, तेथे आता मी थांबणार आहे. आता वाजलेत बघा 5 वाजून 55 मिनटं झाले, 6 वाजलेत. इथे गायत्री मंदिर इथे थांबणार आहे. तिथे सेवा देतात. बघूया आज सेवा घेऊन कशी आहे, तिथे सेवा कशी मिळते ते. नर्मदे हर, नर्मदे हर. तर गायत्री मंदिर जवळच आलेलं आहे. इथे गायत्री मंदिर आहे बघा हे. नर्मदे हर, हे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. तर मी या मैयांच्या इथं आज जेवण प्रसादीसाठी थांबलेलो आहे. तर त्या मैयांनी आजच्या जेवण प्रसादीसाठी बघा किती दिलं मला जेवण प्रसाद करण्यासाठी. नर्मदे हर. मैया जी, आपका नाम बता दो.
मेरा नाम सरिता ठाकुर है.
तर या सरिता मैया जी आहेत ना, यांनी मला जेवण प्रसादीसाठी बोलवलेलं आहे आणि आज त्यांची इथं नर्मदा मैयाचाच भंडारा होता. तर हे बघा, अजून जे भंडारमध्ये जे खाद्य होतं तर ते अशा प्रकारे होतं. नर्मदे हर.
नर्मदे हर.